video स्पेशल तुझ्यासाठीच आहे. तर काही अडचण येत आहे तर ते आपण सगळे सॉल्व्ह करून टाकू, काही विषय नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही पण कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण आपण एक video करून टाकू, काही विषय नाही. तर चला मग लगेच आजच्या video जे काय ते सुरुवात करूयात. कसा काय विषय काय काय नाही एकदम ओपनपणाने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. video कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहायचे. तरी अशा प्रकारे जे काही मी यूट्यूबला ओपन करून घेतो आणि जे काही आपलं चॅनल आहे ते सर्व अशा प्रकारे ओपन करून घेतो. मग आता इथून काय करायचं आहे, तर ज्या व्हिडिओचं समजा तुम्हाला मटेरियल पाहिजे आहे तर मी काय करतो, कोणत्या व्हिडिओला अडचण येत आहे तेच video घेऊ, डायरेक्ट काय विषय नाही. तर विषय काय आपण हाच video आहे वाटते बहुतेक आपला हा हाच video आहे. तर इथून वेट करायचा आहे थोडासा. तर या व्हिडिओचं मटेरियल कसं डाउनलोड करायचं काय नाही ते एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. सर्वात आधी टायटलवरती क्लिक करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स इथून ओपन करायचं आहे आणि ज्या मटेरियलवरती क्लिक करायचं आहे आपल्याला, इथून मटेरियलवरती क्लिक करायचं आहे आणि थोडासा वेट करायचा आहे. आता याच्या पुढे आपल्याला पासवर्ड टाकायचं ऑप्शन येऊन जाईल. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघून तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल आणि मी पासवर्ड येतो सांगून देतो. या व्हिडिओचा पासवर्ड आहे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार टाका आणि यूज लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता इथून फायनली बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल. त्याच्यात सेकंद पडत असतील, ते सेकंद तीन सेकंद येत असते कायम, त्या तीन सेकंदामध्ये यायचं आणि त्यानंतर त्या फायलीवरती एकदा अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. तर आता एकदा फायलीवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं वेट करायचं आहे आपल्याला आणि वर इथून डाउनलोडचं ऑप्शन एक आपल्याला दिसून जाईल. थोडंसं वेट करा, काही विषय नाही. तर तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा पुढचा video कोणता पाहिजे. तर फायनली बघू शकता आपला जे काय video आहे ते मटेरियल आहे ते डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मटेरियल डाउनलोड झाल्यानंतर एकदा त्या मटेरियलवरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. आता हे डायरेक्ट तुम्हाला तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये घेऊन जाईल. तर बघू शकता इथून जे काय आपण दोन फोटो आणि एक video दिलेला आहे ते इथं अशा प्रकारे दिसून जाईल. तर इथं यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर बघू शकता सर्व जे काय आपलं मटेरियल डाउनलोड झालेलं आहे. तर इथून काय करायचं आहे, तर डनवरती क्लिक करायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, तुम्हाला गॅलरीमध्ये पण दाखवतो आजचं video जे काय फोल्डर आहे ते मटेरियलचं. तर इथून अशा प्रकारे आल्यानंतर गॅलरीमध्ये बघू शकता तशी आपला आजचं मटेरियल जे काय ते डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे डाउनलोड झाल्यानंतर आता बीट मार्क आणि शेतीकडचा प्रोसेस आपण या video आता इथून बघू शकता. तर आता इथून काय करायचं आहे, बीट मार्कवरती क्लिक करायचं आहे आणि इथून पण आपल्याला या पण लिंकला एकच पासवर्ड आहे एक दोन तीन चार, नाही हे तर तर याचा पण पासवर्ड काय आहे एक दोन तीन चार आहे. आणि यूज लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यूज लिंकवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं वेट करायचं आहे आपल्याला. डायरेक्ट आपल्याला अलाइट मशीनमध्ये घेऊन जाईल लिंक. तर इथून पुढची प्रोसेस तुम्हाला माहीतच असेल, तरी पण मी तुम्हाला करून दाखवेल या व्हिडिओमध्ये, फक्त तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघता. तरी बघू व्हेरीफाय लिंक आपली होत आहे, तर वेट करा थोडंसं.
तर बघू शकता व्हेरीफाय आपली लिंक झालेली आहे. इथून काय करायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि थोडंसं वेट करायचं आहे. तर आपले जे काय फोल्डर आहे थोडंसं इथून पट्टी येईल एक आणि टायमिंग ते आपल्याला संपूर्ण कंप्लीट होऊ द्यायचे आहे. तर बघू शकता आधी जे तरी याला आपण फायनली सगळं कंप्लीट होऊ देऊ, काही विषय नाही, सहा झालेला आहे. हे जे नेटच्या प्रॉब्लेम असते बाबा, जसं नेट चाललं तसं तुमचं पटपट होऊ शकते, कारण माझं नेट फुल आहे त्यामुळे आपल्याला टाईम लागत आहे. तर आपलं बघू शकता बेचाळीस अठ्ठेचाळीस त्रेपन्न अशा प्रकारे होत आहे. तर वेट करा थोडंसं. आणि पुढचा video कोणत्या टॉपिकवर पाहिजे बाबा कमेंटमध्ये सांगा, तो पुढचा video काही विषय नाही. आणि काही अडचणी असेल ते पण कधी कमेंटमध्ये सांगा. इथून हे वरती याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून क्लिक याच्यावर यायचं आहे. बघू शकता एक फोल्डर आहे ते आता आपण तर अशाच प्रकारे आपण शेकी पण फोल्डर करायचं आहे. तर आपण ते करून दाखवेल तुम्हाला. तर बघू शकता अशा प्रकारे शेकी वरती क्लिक करायचं आहे आणि आता आपण पासवर्ड एक दोन तीन चार आहे आणि लिंकवर क्लिक करायचं आहे आणि हे पण बघू शकता आपलं अलाइट मोशनमध्ये जे काही व्हेरीफाय लिंक होत आहे. तर अशा प्रकारे जे काय ते आपलं मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आपलं शेकीपट पण प्रोजेक्ट आहे ते पण आपलं ओपन झालेले आहे, बघू शकता. तर भावांनो आपलं जे काय आहे अशा प्रकारे तुम्ही आपलं मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणत्या टॉपिकवर कमेंट करून सांगा भावांनो video फर्स्ट येते. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकी video आहे ते बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.